बाबासाहेब, खरोखरच आम्ही धन्य झालो म्हणायला हरकत नाही. आज तुम्हा उभयतांची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळते. बाबासाहेब, माणसाला या जगातले या भूतलावरती असणारे तीर्थांचं दर्शन नाही घेतलं तरी चालेल, जनजन्माताच्या आई वडिलांची सेवा केली, त्यांच्या पवित्र पावलामध्ये सर्व तीर्थांचं दर्शन घडत असतं. त्या परमेश्वराला माझी विनंती आहे, माणसाला जर पुन्हा एकदा पुनर्रूपी जन्म मिळत असेल तर माझी त्याला विनंती आहे, पुन्हा मला तुमच्याच पोटी जन्माला घालावं आणि तुमच्या पवित्र पावलाची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळावी. आज तुम्ही आम्हाला मा साहेबांची सेवा करण्याची संधी दिली. कारण आई आई हा शब्द फक्त उच्चारण्यासाठी नाही, आई या शब्दात फार मोठा अर्थ आहे. आ म्हणजे आबाळा एवढी आणि ई म्हणजे ईश्वरासारखी माया असणारी ती आई असते.
किती ज्ञान आहे बघा. माणसानं जन्म पुनर्जन्म म्हणजे तुमच्यासारख्या कोटी जन्म घ्यावा असं यांचं म्हणणं आहे. आता जरा तुम्हाला डबल न्याट पडणार आहे.
बाबासाहेब, माणसाला या आधुनिक जगात पैशाच्या जोरावरती सगळी नाती विकत घेता येतात, पण आईची माया कोणाला विकत घेता आलेली नाही. एक वेळ समुद्राचा अंत लागेल, पण आईच्या मायेचा कोणालाही अंत लागलेला नाही. आज त्या माऊलीची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळते. खरोखरच आम्ही जन्माला आलेलो धन्य झालो म्हणायला हरकत नाही. बाबासाहेब, आज मी तुम्हाला शब्द देतोय, मासाहेबांच्या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारचं खंडन पडणार नाही, हा आमचा तुम्हाला शब्द आहे.
हेच शब्द ऐकण्यासाठी मन कसं आतुर झालं होतं. मी शिकारसाठी निघतोय, येतो मी.
या आपण अरे बाबासाहेब शिकारीला गेले, त्यांच्या बरोबर तुमच्या दोघातला कोणीतरी एक जण जाणार. शिकारीची तयारी करा.
आता मग महाराज गेले का काय?
हो.
अरे थांबला का शिकारला गेलं, पुन्हा एक विसरून गेले का?
आला मला काय जमणार नाही.
काय रे
कुत्रून साखळी इथे राहिली.
काय त्यांना आलाय तुझा कुत्र कुत्र घेऊन ती काय घोरपडे चालले दोन्ही. अरे नालाय का गणसंघ नेला की उकरून पडते ती.
गज संघ?
शिकारला गेले तर म्हणजे काय मोठं चित्र मारणार आहे काय?
अरे ज्यानं क्षत्रिय कुलात जन्म घेतला त्याने हिंस्र प्राण्याची शिकार करायची असते, मोठमोठ्या.
तुला प्राणी सांगू का?
हा,
प्राणी कुठल्या कुठल्या प्राण्या शिकार करणार?
कोणत्या कोणत्या रे?
इंग इंग.
सिंह नव्हे, सिंह.
हा वांग.
वांग नव, वाघ.
वाघ वाघ वाघ.
अरे जंगलात हांडग बी लय.
लांडग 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 लांडग.
बोलता येत असेल तर बोला,
हो का भरत महाराज, काय झालंय माहिती आहे का? मी आता शिकारीला जायचं बंद केले.
तुम्ही जाऊच नका.
अहो जातच नाही, मी घर सोडायचं बंद केले तेवढ्यासाठी.
का, कशा पाहिजे?
गेल्या महिन्यात नाही मी शिकारीला महाराज.
हे आपण दोघंच गेलो होतो.
हो, तुम्ही पुढे गेला आणि बॉम्ब झाली माझी.
पाठीमाग काय झालं रे?
खारुटीने ताणला मला. अहो वय ते सांगाय खरं बोललं की असं आहे.
खारुटी लय मोठी का तुम लय मोठा?
खारुटी पळायला लागली होती, मला वाटलं माझ्याच अंगावर येतं म्हणून मी पळायला लागलो.
त्याच्या भ्यानं ते कुणीकडे बी पळते, चढून बसते झाडावर.
असं आहे काय?
त्याला भ्यायला बी.
पारेकरी, आता दरबारमध्ये आपण तिघच आहोत, मासाहेब, तुम्ही आणि मी.
हो.
हा
मासाहेबांना ज्या ज्या वेळी आमची गरज भासेल त्यावेळेला आम्हाला या ठिकाणी आज्ञा करा. मासाहेबांच्या सेवेसाठी आम्ही या ठिकाणी तत्पर हजर राहतोय.
एक काम करा,
कशा आज्ञा काय?
आम्ही आमच्या रंगमहालामध्ये आहोत.
बर काय?
आई साहेबांच्याकडे 100 रुपये घेऊन त्यांना दे. अरे आई साहेबांच्या सेवेला
बरं आणतो मी, आणतो. पण कशासाठी लागणार आहे?
गॅस कापून घेऊन तुझ्या आई साहेब भेल्यावर काय करतो?
हरामखोरानो, काय बोलताय, कुठं बोलताय, हे जी जाण आहे का तुम्हाला?
आई साहेब भेल्यावर काय करतोय?
आई साहेब त्यांच्यात पैसा कमी आहे बे.
कुठं कुणाकडे आहे?
100 100 आणून दे. त्यांची ती स्टाईल आहे.
पैसा कमी नाही, मला माहित आहे. मग चहा प्यायला पैसे दिले नाही.
म्या दिला म्या उधारला दिला.
या साहेब, या इकडे.
चला, आपण आपल्या रंगमहालामध्ये गेलो पाहिजे.
दरबार मधले गेले कुठं? अरे हो ना, काय रे, माग काय असतंय तुमचं?
चहा प्यायला गेलो होतो.
कोणाचं चहा?
आम्हाला चहा देतो म्हणलं म्हणून गेलो.
कोण बोललो?
कुठं कोण बोललं?
मी बोललो तिकडे चहा प्या, आम्हाला चहा दिला म्हटलं तुम्ही बी आलाय चहा घेऊन जावा.
अरे ड्युटी इथली सोडून तुम्ही चहा प्यायला?
हा तुम्हाला राग येतात, तुम्हाला काय अर्धा देतो चला.
फुकटचा पगार खाता काय?
काय काय चुकलंय?
कुणाचा
काय काय झालं?
काय चुकलं म्हणजे?
काय काय
काय झालं?
अरे तुम्ही इथे नसताच ना,
कोण म्हणलं तुम्हाला?
हाय आम्ही इथे नाही.
मी पाहिलं.
अरे कुत्र्याची कळवंड आलती हो, हाणायला लागली.
ते पण करता तुम्ही.
मग आता येऊ द्या, दरबार राग करू द्या.
दरबारमध्ये येऊ द्या का मग?
बरं असू द्या. भरत कुठं आहे?
असतील
भरत ते
हा
कुठं आहे?
वाघेच भरत म्हणताय का?
भरत भरत भरत.
म्हणजे तुमचा मुलगा भरत.
हा
हा हा.
थांबा ये.
ए भरत बनकर,
भरत बरोबर मॅनेजर
तुला बोलवायचं.
हा भरत महाराजाला त्यांच्या मुलाला
भरतू, ए भरतू,
आलाय का पोरगो? हो म्हणता मी कुठं आहे बघून येतो, थांब.
बघ बर
लगीव करायला लागलो रे.
कुठं
वेळ का लागला त्यासनी विचार.
नालाय का?
साहेब कशा पाय मार खाताय हो? काय अरे नालायक, आता परणे ना आल्यात वाटतं ती.
आराम खोरानो, आमच्या रंगमहालामध्ये आम्ही विश्रांती घेत होतो.
अहो आम्ही कवाच्यानं ओरडतोय, आई साहेब आले तुमचे.
म्हणजे महासाहेब आले, चला ताबडतोब महासाहेबांच्या चरणी सतशः कोटी कोटी प्रणाम.
मग चला,
700 रुपये द्या.
दिवाळीची उधारी राहिली असेल काही
अरे काय बोलताय काय?
आता काय म्हणले का आता?
अरे हराम खोरानो, सतशः कोटी कोटी प्रणाम.
मला
मुजरा केला आम्ही महासाहेबांना.
वाटलं महासाहेब मला 700 रुपये द्या म्हणताय का? त्याचं काय नाही ना, ते काय म्हणायचे?
महासाहेब सतशः कोटी कोटी प्रणाम.
येतंय का?
मुजरा होई ते.
हा हा
हे तुझ्या हे त्याच्या आईला. बस बस बस. हे त्याच्या आईला तुझं, हे त्याच्या आईला.
अरे नालायकानो, तुमच्यामुळे आम्हाला काय सुचना झाले. तुम्ही इथून जा बरं.
काय झालं? हे आज डोकं कसं चालू मग जेवण नाही लागलं.
कुणाला
आम्हा दोघाला.
मग जा घेऊन या.
बोला महासाहेब, आपली कोणत्या प्रकारची आम्ही सेवा करू?
भरत, महाराज शिकारीला गेले आणि आमच्या सेवेसाठी तुम्हाला ठेवलेलं आहे.
हो
बरं झालं आमच्या सेवेसाठी तुम्हाला ठेवलं ते, कारण का बरेच दिवस झालं तुमच्याशी बोलायचं म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो, तरी आम्हाला मौका मिळालाच नाही.
बोला मग महासाहेब, आज वेळ आहे, तुमच्या मनात जे असेल ते सांगा, विचारा. त्या प्रश्नाचं उत्तर देण्यास मी तयार आहे.
भरत, कसं सांगू मी तुम्हाला, माझं किती प्रेम तुमच्यावरती आहे.
का असणार नाही? एका आईच मुलावरती प्रेम असणं साहजिकच.
आई,
हो,
मी आईच्या प्रेमाबद्दल बोलले नाही.
मग म्हणजे भावंडाचं प्रेम असेल, मग या भूतलावरती असं राहिलं प्रेम कोणतं ते तरी आम्हाला समजू द्या.
नाही, एवढं कळत नाही का? जसे नवरा बायको.
महासाहेब काय बोलताय आपण? अहो, ज्या मुखातून अमृत ओकायचं सोडून आज त्याच मुखातून विष ओकलात तुम्ही. बोलत असताना माणसाने विचार करून बोलावं, आपल्या बोलण्यानं समोरच्या व्यक्तीवरती त्याचे काय परिणाम होतील.
काय बोलली मी?
काय बोलले?
काय बोलली जाई काय बोलली जाई भरत, माझा मुलगा नाही किंवा मी तुमची आई नाही, कशाला तुम्ही माझा मुलगा आहात तुम्ही? मी काय थोडीच तुम्हाला जन्म दिलेला आहे? बरं, जसे का तुम्ही आमच्या रंगमाली आलात, या राजवाड्यात आलात, तुम्ही लहानाचे मोठे होत होत जसे चाललात तसं माझं मन तुमच्यावरती बसलाय.
मासाहेब,
भरत कसं सांगू मी तुम्हाला, तुम्ही जर जरा जर आमच्या नजरेसमोर दूर जर झालात तर आम्हाला अजिबात करमत नाही.
मासाहेब, तुमच्या मुखातून जे शब्द बाहेर पडले ते ऐकल्यानंतर आमच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखं वाटलं आम्हाला.
आत्मज्ञानाचे चमकाचे अल्पपुत्री वाईट प्रमाण मुला संग प्रेम माझं हे मुलगा
बरं, माझं खूप तुमच्यावरती प्रेम आहे. माझं प्रेम त्या थेरड बिलकुलच नाही.
मासाहेब, कसाही असू द्या, अहो तुमच्या साता जन्माचा सोबती आहे तो. दारात बसून जर राहिला तर त्याला किंमत आहे. मासाहेब, या बाईच्या कंपाळाला कुंकू आहे, त्या बाईला या समाजामध्ये मान आहे. ज्या बाईच्या कंपाळाला कुंकू नाही त्या बाईला या समाजामध्ये मान नाही. तर या समाजातल्या समाज कंटकाचा त्या बाईकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होत असतो. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आमच्यावरती जे प्रेम करताय तेच बाबासाहेबांच्या वरती करा, त्यांचंही आयुष्य लाभेल आणि तुम्हालाही या समाजात मान प्रतिष्ठा मिळेल. आणि तुमच्या डोक्यात हे चाललेलं वाईट विचाराचं थैमान थांबवा. मासाहेब, या भूतलावरती सगळ्यात पवित्र प्रेम कोणतं असेल तर ते माय लेकराचं. म्हणून माझी विनंती आहे मासाहेब, आम्ही तुमच्या पोटी जन्म घेतला नसेल पण तुमच्या अंगा खांद्यावरती खेळून आम्ही लहानाचे मोठे झालो, तुमच्या हातचे चार घास खाल्ले, या जगामध्ये कसं वावरायचं तर तुम्ही ज्ञान दिलं, आमच्यावरती चांगले संस्कार दिले, केलेल्या संस्काराला तडा जाईल अशी वागणूक आमच्या हातून कदापि घडणार नाही. म्हणून माझी विनंती आहे.
भरत, ह्या दरबारमध्ये दास दासे काही कमी आहेत? मी तुम्हाला सांभाळायला, मी तुम्हाला चार घास चारायला. बरं, मी तुम्हाला कधीच मायानं प्रेम केलेलं नाही, कधी आईचं प्रेम मी तुम्हाला दिलेलं नाही. पण मी म्हणते तुम्ही का भेता? मी भेट नाही.
मासाहेब, माणसानं प्रेम प्रेमानं जिंकायचं असतं. प्रेम शब्द ऐकायला फक्त कानाला गोड वाटतो, अडीच अक्षर आहेत. ज्यानं मनापासून प्रेम केलं त्याला विचारा प्रेम या शब्दाचा अर्थ. आणि महासाहेब, प्रेम माणसानं प्रेमानं जिंकायचं असतं, जबरदस्तीनं नाही. आणि जरी त्याला तुम्ही जबरदस्तीनं मिळवण्याचा प्रयत्न केला तर त्याला प्रेम म्हणता येत नाही, तर त्याला या शरीराची भूक भागवण्यासाठी केलेला वासनाकांड म्हणतात.
बस करा.
होय, आणि तो वासनाकांड माझ्या हातून कदापि घडणार नाही. या ठिकाणी माझ्या रक्ताचा पाट आणि मासाचा चिखल झाला तरी चालेल, पण माझ्या हातून हा गुन्हा घडणार नाही.
खरंय? वा, आम्ही ऐकून घेतो म्हणून तुम्ही कसेही बोलावं, कसाही आमचा अपमान करावा. बरं, तुम्ही मला किती जरी उदाहरण दिले, मला किती जरी समजावण्याचा प्रयत्न केला, माझं प्रेम तुमच्यावर कधीच हटणार नाही. मी एकच सांगते आहे, माझ्या प्रेमाला कबूल आहे का नाही?
एक वेळा काय, मला हजार वेळा जरी विचारलं तर माझ्या मुखातून ते शब्द बाहेर पडतील. तुमच्या प्रेमाला माझा होकार कधी बी असणार नाही, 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 नाही.
नाही? विचार करून बोला, याचा परिणाम फार वेगळा होईल.
परिणामाची भीती आम्हाला घालू नका महासाहेब. ज्यावेळी आम्ही जन्माला आलोय त्याच वेळी येताना संगती मरण घेऊन आलोय. मरणाची भीती आम्हाला नाही.
असं
हो,
खरं सांगताय? माझ्यावर प्रेम नाही?
नाही, नाही, नाही.
कुठे गेले तिकडं? हवालदार, धावा धावा. अगं बाया.
काय झालं? आई साहेबांनी काय लांब रडा गेला, लांबड बघितलं का काय?
लांबड बघ नाही नालायक, आयला आयला सोसवणं वाटतं, सोसवण वाटतं काय
लांबडं काय बघितलं? अरे
काय झालं, रडा का लागलाय
महाराज कुठं आहे?
हाय की
महाराज?
अरे तुम्ही इथंच आहे सर, महाराज कुठे गेले?
हाय
काय झालं, बोलू काय?
अरे बोलो, आलेत का त्यांनी?
अहो आले की जाऊ. ओ महाराज, महाराज महाराज अवताला गेले बिले काय कोण आले या या या.
आलेत का? आले का त्यांनी? आलेत, आले. महाराज, महाराज,
आयला काय, आयला काय दम निघणार. काय तर सांगणार आहेत वाटतं रे.
महाराज,
काय झालं राणी सरकार?
तुम्हाला सांगितलं होतं की नाही शिकारीला जाऊ नका म्हणून?
काय
मी माझं ऐकलं नाही, तुम्ही शिकारीला गेला.
बरोबर आहे, त्यांची झोपच झाली नाही हो.
झोप झाली नाही?
तुम्ही नसल्यामुळं करमत नाही ना.
काय झालं राणी सरकार?
अहो कसं सांगू मी तुम्हाला? तुम्हाला सांगितलं होतं लवकर परत या, आला नाही. दिवस मावळत आला तरीही तुमचा पत्ता नाही.
वेळ
रात्र झाली तरीही तुमचा पत्ता नाही.
दिवस दिवस जातोय हो.
मध्यान रात्र झाली तरीही पत्ता नाही तुमचा.
राणी सरकार, वेळ झाला यायला.
अहो, वेळ काय टायमाला महत्व देत जावा.
गप्प बसा.
अहो दिवस कसा बी जातोय पण रात चढ जाते हो.
काही सांगायची गरज होती?
तर तुम्ही सांग
मी सांगते ना, तुम्ही कशाला सांगता?
ए थांब, ए थांबा जरा, ऐकू द्या.
काय तर झाले का?
काय झालं राणी सरकार?
आमच्या सेवेसाठी कोणाला ठेवलं होतं?
अहो भरतला ठेवलं तुम्ही.
ठेवलं होतं ना?
हा.
भरतने काय केलं माहितीये तुम्हाला?
काय केलं?
मध्यरात्री तो माझ्या रंगमहाली आला.
मध्यरात्री रंगमाती आला?
हो, आता तो लहान आहे का सांगा बरं? मग माझ्या रंगमाली आहे.
थांबा थांबा थांबा. भरत तुमचा मुलगा, भरतची आई आहे, तुम्ही माय लेकरं तिघं.
हो. हो. हो.
पोरग मध्यरात्री घरी येत नाही तर लॉज घेऊन राहते. त्याच्यात स्वतःच्या घरात आलं काय बिघडलं?
का त्याने शाळेत जाऊन झोपावं?
का शाळेत जाऊन गेलो झोपावं, त्यात काय वाईट झालं?
तसं नाही रे. अरे बाबा, नुसता रंगमालीच आला नाही,
मग
मग
आला ते आला आणि पलंगावरती बसला.
अरे पलंगावर बसणारे मध्यरात्री होत.
आवा आहे म्हणून मग पोरग बसणारच की, त्यात काय वाईट वाटायची गरज आहे?
अहो लेकरू आहे ते किती जर केलं तरी आईच्या पलगावर बसलं म्हणून बिघडलं कुठं?
तिने किती जर केलं तर लेकरू आहे ती. हा
राणी सरकार,
काय आहे?
मुलगा आहे तो.
पलंगावर बसला म्हणून राग कसा? काय राग येण्याचं कारण आहे?
त्यात काय आहे?
बसला असेल.
तुम्हाला मध्ये मध्ये बोलायची गरज आहे का?
अहो मध्ये जागा ठेवू नका हो.
आपण काय गरज मध्ये जागा ठेवू नका हो तुम्ही.
अहो एवढंच काही, बसला ती बसला आणि माझा पदर धरला.
अरे पदर की रे धरला, पदर धरला की रे.
आहे का पदर मग काय झालं?
काय काय
मध्यरात्री येऊन पलंगावर बसला आणि पदर धरला, कोणती भावना आहे मनात?
तुम्ही ताप करून घेऊ नका. अहो साधा आहे महाराज.
कसं?
समजा आता ती एखादी बिचारी आपल्या मुलाला घेऊन बाजारात गेली.
बर.
आता त्या बाजारात काय एक वस्तू आहे का? त्या मुलाला एखादी जर वस्तू आवडली तर त्या आईला काय म्हणतं, आई मला हे घेऊन दे, आई मला ते घेऊन दे.
नाही. हा.
मग मुलांना आईचा पदार्थ धरला म्हणून हिला बोंबलायला काय झालं?
ए बोंबलाय ना, पाहिलं पाहिलं,
राणी सरकार,
मुलांना आईचा पदर झाला कुठं बिघडलं?
मला कसंही बोलाव, बोंबलाय ना.
ए ए
हे बघा,
काय
तुम्ही कसंही बोलला.
तुम्ही मध्ये मध्ये तोंड घालू नका,
मग मध्यंतर जागा शिल्लक ठेवू नका तुम्ही,
चमचा ढवळायचा प्रयत्न करू नका.
त्याशिवाय आळान बसत नाही.
ए हे काय चाललंय आमच्या दरबारात?
पाहिलं?
तुम्ही काय लावले हे?
अहो आम्ही सरळ म्हणतोय की
ते काय म्हणतायत ते ऐकू दे नाही.
मुलांना आईचा पदर धरला बिघडलं कुठं? ते आम्ही म्हणतो.
अरे बाबा तसं नाही.
मग कसं आहे?
अहो एवढंच काही, तर माझ्या छातीवरती हात ठेवला.
थांबा थांबा थांबा, तुम्ही नाराज होणार.
छातीवर हात ठेवला
ओ
काय झालं? छातीवर हात मुलांना ठेवला म्हणून एवढं रागायला यायचं काय काम आहे? आणि रोज तुम्ही ठेवताय, ह्याला काय करायचं?
त्याचं काय महाराज बरं का, काय यात वाईट वाटून घेण्यासारखं काय नाही.
का?
आता ते मुलगा आहे, मुलानं आईच्या स्थानावरती हात ठेवला म्हणून बिघडलं का तुम्हाला सांगा?
अरे मग बरोबर आहे की.
अहो तसं नाही महाराज. अंगाचे अंग भिडे लज्जा नसी तिळभरी, अंगाचे अंग भिडे लज्जा नसी तिळभरी, दरीत गेला मासा त्यातून वस्तू नगे पांढरी.
हा, आता काय काढलं माशाचं?
अहो हेच बरोबर आहे हो.
कसं?
मला सांगा, एखादं मूल जर रडायला लागलं तर त्या मुलाची आई त्याला काय करते, मांडीवरती घेऊन त्याला शांत करण्याचा प्रयत्न करते.
हा, काय? बरोबर आहे.
आता त्या मुलाचं आई, मुलाचं पोट आणि आईचं पोट, पोटाला पोट लागलं म्हणून आईला वाईट वाटायची काही गरज आहे का?
नाही, तिथे लाज नाही.
आहे का नाही?
नाही.
अंगाशी अंग भिडे लज्जा नसी तिळ भरी.
हं.
आता मला सांगा, दरीत गेला मासा त्यातून वस्तू नाही घे पांढरे.
आता हे किती वाईट आहे बोल बोल.
वाईट नाही, वाईट नाही.
मग
आता ती रडाई थांबना म्हणून ती काय करते, एक स्तन काढते आणि ते मुलाच्या तोंडात देते, बरोबर का नाही?
हा. बर.
आता ते मूल बी गुणानं पेत नाही, एक स्तन तोंडामध्ये धरतं, दुसरा हात असा आईच्या स्थानावर ठेवतो.
मग
ठेवतो का नाही? म्हणजे माझा खाऊ कुणी चोरून नेऊ नये म्हणून, बरोबर का?
हा हा हा, बरोबर बर.
आता दरीत गेला मासा त्यातून वस्तू नाही घे पांढरी.
हा.
दरी हे मुलाचं तोंड,
बर.
मासा हे आईचं स्तन. आता मला सांगा, दूध आईचं कसं असतं? पांढरं, बरोबर का नाही?
पांढरं असतं. हा.
म्हणून त्याला म्हणायचं महाराज, अंगाशी अंग भिडे लज्जा नसी तळभरी, दरीत गेला मासा त्यातून वस्तू नाही पांढरी. अहो मला सांगा, आता या मुलानं आईच्या छातीवर हात ठेवला म्हणून हिला वाईट वाटायचं काय काम आहे का?
अरे पण
का बोंबलायला लागले असेल?
हिला हिला
राणी सरकार.
मग आता काय काय हा मुलगा आहे की हो,
आम्ही ऐकून घेतो म्हणून तुम्ही काही बोलला, काय उदाहरण देतायसा?
काय बोलणार म्हणजे? हा
नीच हलकट, ह्यांच्या त्रासाने निघून जाऊ.
मग तिकीट काढून देऊ,
ए
मी डोकं फोडून गेलो.
दगड आणून देऊ,
ए बाबा
मी आता काय करू?
भात ना आपण खाला जाऊ जा.
पाहिलं पाहिलं, ऐकलं तुम्ही?
काय काय आमच्या दरबारात पिकलं, तुम्ही काय लावलं हे?
नीच हलकट निर्लज्जी सदा सुखी आहात
विनाकारण कशाला टेन्शन?
अरे हो, तुम्ही बोल.
तुम्ही.
आम्ही सांगतो तीच बरोबर आमचं.
अरे तुम्ही समजून सांग.
विनाकारण त्या पोराला दोष द्यायचं काय काम आहे?
काय झालं?
नालायक.
अरे ए, ए मी समोर आहे, काय अंगावर येतोय का तू?
नाही, तुम्हाला सुद्धा भेट नाही.
थांबा थांबा राणी, राणी सरकार थांबा. ए
हा, तोंडात तुझ्या तोंडाला लागते.
काय तोंडात तोंड देते त्या?
चुप बैस.
बघत उभा राहतो.
बरोबर आहे तू.
ए का बसा.
कोण बघा उभा राहते?
राणी सरकार, तुमच्या डोक्यात गैरसमज असाल तो काढून टाका विनाकारण.
आहो एवढंच नाही, त्यानं माझ्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न करत होता.
मग
बलात्कार केला का करणार होता?
थांबा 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 थांबा, चिडू नका महाराज, चिडू नका. बलात्कार करणार होता का केलाय?
करणार होता.
मग हा गुन्हाच नव्हे.
काय बोला मग त्यासाठी मग दवाखान्यात घेता सोनोग्राफी करूया.
थांबा थांब जरा, थांब जरा.
तू कोण सांगणार?
हो का महाराज, वाईट वाटून घेऊ नका.
मग
बलात्कार करणार होता आणि केला या जमीन आसमानचा फरक आहे.
हा हा कसा?
बलात्कार केला आणि करणार होता, करणार होता म्हणजे भविष्य काय झाला, ही गुन्हाच नाही.
हा
मला सांगा, डॉक्टर शोध कसा आहे? जसा आजार तसा दवा.
बर.
समजा आपल्या अंगाला एखादी लहानशी पुळी उठली आणि आपण डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर साहेब माझ्या अंगाला ही पुळी उठल्या असं जर डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर का त्याचं ऑपरेशन करेल का?
हं बर. नाही,
एखादं इंजेक्शन देईल, गोळ्या देईल, औषध देईल आणि त्याच्यावरती कव्हर होतंय म्हणणार तो, बरोबर का नाही?
बरोबर आहे. हो.
तसाच पोलीस स्टेशनचा सुद्धा शोध असाच आहे.
कसं?
समजा एखाद्या लहान मुलाने शेतकऱ्याचं वांग तोडलं, ते शेतकरी जर पोलीस स्टेशनला गेला की या लहान मुलानं माझं वांग तोडलंय म्हणून पोलीस स्टेशन त्याला काय फाशी देते का?
हं
एक तडाखा देता येईल जा तुम्ही.
एखादा दुसरा तडाखा दिला जात परत असं करू नको बेटे म्हणून त्याला हाकलून दिली. वांग्याची चोरी एवढं साधं करत नाही.
ही वांग्याची चोरी, ही वांग्याची चोरी आहे का?
तो काय आहे तर काय आला रे
ही वांग्याची चोरी.
ए, काय हे बोलण्याची पद्धत आहे का नाही?
आणि माझ्या अंगावर येतो.
अंगावर म्हणजे अंगावर काय
बोलण्याची पद्धत आहे ना?
काय झालं? आम्ही काय बोललोय?
लांबून बोलायचं,
आम्ही कुठं बोललो? आम्ही कुठं काय
लांबून बोलायचं.
तुम्हाला समजावून सांगतोय.
काय समजून सांगतो तुला सरकार तुम्ही?
त्यात एकत्र आहो, आम्हाला वाद घालते ना तुम्ही आम्ही करताच काय बरं?
ए, माझी बायको आहे ती, माझी बायको आहे, तिचं ऐकून मी घेणार आहे.
म्हण ना काय तर पुढं. माझी बायको म्हटल्यानंतर पुढं काय तर म्हण.
काय म्हणताय तुम्ही?
म्हण की म्हण म्हण.
माझी बायको आहे ती का?
आम्हाला काय निश्चित माहित नाही.
माहित त्याला माहित तुला माहिती करून देतो. तुला माहित आहे की नाही?
मी आता महिन्यात आलो या, आता सर्व्हिसला लागलोय.
हा, मग माहित नाही. 2 दिवसात दरबार मधलं माहिती पडते. तुला माहित पडत नाही?
काय कोणतं
तुला महिन्यात माहित पडलं नाही?
कोणतं?
नाही नाही, आई साहेब तुमची मालकी नाही, मला माहित आहे.
पडलं की नाही? हा? तुला बी माहित आहे की नाही?
आई साहेब नाही, मला माहित आहे.
हा? अजून माहिती पडली की नाही?
कळलं का नाही? कळलं का नाही?